शिवसेनेच्या पत्रकार परिषदेत जिल्हाप्रमुख गणेश वानकर अचानक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. मी फक्त uddhav thakeray यांच्या नेतृत्वातच काम करत असल्याचे त्यांनी सांगितले. दक्षिण सोलापूर शिवसैनिकांच्या मेळाव्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत आज जिल्हाप्रमुख गणेश वानकर अचानक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळालं. कोणाच्या नेतृत्वाखाली काम करत नाही, माझं नेतृत्व मातोश्रीवर uddhav thakeray हेच आहेत असं त्यांनी उभं राहून सांगितलं.
अबोलच आहेत, बर्डे, वानकर आणि खंदारे. काय नेमकं कारण काय असू शकतं?
नेतृत्वाखाली यांच्या नेतृत्वाखाली
बोलत का नाही? हा, उपनेते आहेत ना, उपनेते आहेत ना?
मी कुणाच्या नेतृत्वाखाली नाही. मी कुणाच्या नेतृत्वाखाली नाही.
उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळेच काम करतात.
अहो, जिल्ह्याचं
मी
आम्ही जरी
उपनेतृत्व आहे ना.
फक्त उद्धव, फक्त ठाकरे फॅमिली.
नेतृत्वाखाली कसं म्हणताय?
उपनेते, हा उपनेते जरी असले तर ठाकरे साहेबांचेच आहेत आणि हे सगळे चेहरे पण ठाकरे साहेबांचेच आहेत.
Okay okay.
त्यामुळे पत्रकार परिषदेत गोंधळ उडाला. पत्रकार परिषदेदरम्यान मंचावर उपस्थित असलेल्या स्थानिक नेत्यांना पत्रकारांचा प्रश्न होता. उपनेते शरद कोळी यांच्या नेतृत्वात आपण दक्षिणच्या मेळाव्यासाठी स्थानिक पदाधिकारी बर्डे, वानकर आणि खंदारे यांची पक्षात उपस्थिती आहे, पण ते अबोल का, असा सवाल उपस्थित करताच गणेश वानकर यांनी आपण थेट मातोश्रीवर uddhav thakeray यांचे नेतृत्व आपण मान्य केलं आहे, येथील कोणाच्या नेतृत्व स्वीकारण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही असं म्हणत वानकर यांनी आक्रमक होऊन आपली भूमिका मांडली.